अरे मित्रा, तू का करता इथं?
हे रोड पर हे मी साफ करत आहे आणि ह्या बाबरीचे झाड आहे.
कशाची ग्राम स्वच्छता सुरू आहे का इकडे?
हा हा.
बरं, हे कशाचं झाड आहे?
हे बाबरीचे झाड आहे.
आणि हे?
हे चिचबिलीचे झाड आहे.
चीज भिलायचं झाड आहे का हे?
हो.
चांगलं पाहूत नाही, चीज भिलायचं झाड नाही दिसत आहे, हे तिरंगी चिचेचं झाड आहे.
नाही ना सर, चिचबिलीचं झाड आहे हा.
नाही नाही नाही, तिरंगी चिचेचं झाड आहे.
अरे कसं तुम्ही डोकं, मग हे चिचबिलीचं झाड आहे सर हा.
अरे भाऊ, हे तिरंगी चीच आहे. आमच्याकडे याला तिरंगी चीच म्हटल्या जाते, कारण याला तीन रंगाच्या चिंचा लागतात.
अरे आता का सांगावं सर तुम्हाला, मी म्हणतो चिचबिलीचं आणि तुम्ही म्हणता तिरंगाच्या.
नाही, पण मी काय म्हणतो, तिरंगी चिचेचं झाड आहे ना, तर तू चीज भिलायचं म्हणताय.
जाऊ द्या सर, तुमच्या पद्धतीने तुमचं काम करा, माझ्या पद्धतीने माझ्या रोजीमधलं मी माझा काम नाही करत आहे.
नाही नाही, कसं आहे, तू असा राग गीग येऊ देऊ नको.
नाही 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 नाही, तुमच्या पद्धतीने तुमचं काम करा, मला रोजीशी मतलब आहे सर, माझ्या पद्धतीने मी जो काम करत आहे.
राजा पिक्चरमधला नाही नाही, तुला तुला एवढा लवकर राग येते का? तुला पाहून मला राजा पिक्चर आठवते. राजा पिक्चर मला टिकू तासले आवडते, सॉरी, आठवते.
नाही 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 नाही.
तर मी काय म्हणता की विनोद म्हणजे कॉमेडी निर्माण करायची मला सवय आहे.
हो. हो हो.
कारण कसं आहे, विनोद आणि विसंगती यांचं अगदी जवळचं नातं आहे.
हां.
विनोद आणि विसंगती.
आता विनोद याची विसंगीची त्याची ते बायको आहे का विनोद विसंगाची?
अरे बापरे, खरंच महापुरुष आहे. बरं, तुझं एम ए मराठी लिटरेचर वगैरे आहे का?
नाही नाही नाही, टीचर वगैरे तर काही नाही सर.
नाही नाही, असं वाटून राहिलं म्हणजे तू जे विसंगतीले विनोदाची बायको म्हणताय ना, तर मला असं वाटतंय का तुझं मराठी साहित्यात प्रचंड म्हणजे प्रगाढ ज्ञान आहे.
नाही नाही. हां.
धन्यवाद हा. नाही नाही, मीच चुकलो बाबा, धन्यवाद.
हां, धन्यवाद.